नमस्कार, आज मी ना साधा सोपा भोपळ्याचा केक बनवणार आहे.
हां.
त्यासाठी वेलची ना कणी घेत, कणी कसली तांदूळ धुवून सुकवून भाजून कणी केलेली आहे ती मी या मिक्सरला लावणार.
हां.
वेलची ना ही कणी हे आधी बारीक करून घेणार, त्याच्यात हा भोपळा पण त्याच्यात बारीक करणार आणि त्यासाठी हा गूळ घेतला आहे.
गूळ पण त्यात टाकणार ना?
हां, गुळाचा म्हणजे साखर नाही वापरायची आहे, फक्त जास्त काय साहित्य नाही, वेलची, ही कणी, भोपळा आणि गूळ.
हां. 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 फक्त तीन साहित्य, 3 ते 4.
हां, थोडंसं तूप वापरायचं त्याला.
हां, ते नंतर.
हां, ते आता मी मिक्सरला लावून घेणार आहे सगळं एकत्र.
हां.
बरोबर. वेलची टाकली याच्यात, ती बारीक करून फिरवून मिक्सरला, आणि भोपळा पण घ्यायचा फिरवून.
हां. हा भोपळा आता मिक्सरला लावून घ्यायचा.
हां, मिक्सरला लावून घ्यायचा, तो पण बारीक करून घ्यायचा.
हां.
एक वाटी भोपळ्याचा चव, एक वाटी कणी घेतली, म्हणजे पाव वाटी अशी, पाऊण वाटी, आणि तेवढा हा गूळ, तो गूळ पण मी याच्यातच बारीक करणार आहे.
हं. हं. हां. समप्रमाणात.
हां, सगळं मिक्सर एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मग मी तो वाफेवरच शिजवणार आहे, असा <coughs> कुकर बिकरला लावून नाही.
हां.
आता ही बारीक केली कणी पण याच्यातच टाकते मी.
हां, वेलचीसाठी ते टाकले बारीक करून.
वेलची बारीक व्हायसाठी कणी टाकले थोडी बारीक व्हायला.
म्हणजे हे म्हणून कणी मिक्सर लावून घेतली. तुमच्याकडे वेलची पावडर असेल तर कणी बारीक करायची गरज नाही.
नाही नाही, बारीक रव्यासारखी कणी, रव्याची चाळणीने घेतली आहे मी चाळून ते.
हां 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 हां. एकदम बारीक कणी. हे सगळं आता एकत्र एकदम मिक्सअप करून घ्यायचं.
या डब्याला आता या
सगळं ग्रीसिंग करून घ्यायचं.
तूप लावून घ्यायचं आहे, तेल नाही, तूप
हां, मग तूप, थोडंसं तूप लावून घेऊया.
ते वितळेल त्याच्यात. बस. हे मिश्रण सगळं काढून घ्यायचं याच्यात.
हे बघा, आता हे सगळं, हां, हे सगळं मिक्स केलं आहे का?
त्याच्यात आता काय टाकायचं नाही.
हां,
हे बघा,
ह्याच्यात तुम्ही म्हणजे तुम्हाला हे काय ते काजू बदाम ते टाकू शकता.
काय आपल्याला ज्याला आवडेल त्या आवडीनुसार टाकलं तरी चालेल.
हां, त्याची पावडर करून टाकू शकता ह्याच्यात, किंवा गार्निशिंगसाठी सुद्धा वापरू शकता सुकामेवा, त्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे.
थोडा सोडा टाकायचा आहे त्याच्यात.
सोडा टाकायचा काय? बेकिंग सोडा.
हां, थोडासा सोडा.
हां,
बस.
हे परत मिक्स करून घ्यायचं आहे सगळं.
हां हां होय.
परत हलवायचं सगळं, कारण सोडा मिक्स झाला पाहिजे. किती पाणी आहे?
थोडं 2 चमचे पाणी घेतलं मी, जास्त नाही.
हां, पाणी पण थोडंसं टाकायचं आहे, कारण ती तांदूळाची रवी आहे ना, आपल्या रवा आहे ना, तांदळाची
जरासं हे. हां, कणी कणी असं थोडंसं
कणी आहे ना, बारीक आहे पण ते शिजेल.
त्याच्यासाठी.
हे पण आता हे किती आपण 1 तास ठेवतोय ना,
आता 1 तास हे असं ठेवून द्यायचं आहे.
हां, सारखं करून
असं
हे असं झाकून ठेवायचं आहे 1 तास.
1 तासभर असं ठेवायचं आणि मग गॅसवर ठेवायचं.
हां,
ते पण मी ह्या टोपात असंच ठेवणार, जसं आपण केक उकडतो, बिस्किट उकडतो ना तसं.
केक हां बेक करतो, हां तसं.
कुकर विकरला नाही लावणार या.
हां, हे कुकरला वगैरे नाही लागणार आहे.
असं आता ठेवलं.
डबा कुकरच आहे, तुम्ही कसली टीन वगैरे घेऊ शकता, केकसाठीची टीन असते.
हां, हा कुकरचा डबा आहे माझा. हे आता असं ढाकून ठेवणार 1 तासभर, नंतर ठेवीन गॅसवर, तेव्हा तुम्हाला.
हां,
या टोप ठेवला आहे तापत तो पातेलं, आणि त्याच्यात मीठ टाकलं आहे खाली तळाला, आणि ही जाळी ठेवायची याच्यावर.
त्यात मीठ टाकलं आहे. मीठ नाही टाकलं तरी चालेल.
हां, पण मी मीठ टाकलं आहे आणि ती जाळी ठेवली आहे खाली, त्याच्यावर हा डबा आहे बघा.
हां, हा टोप आता प्रीहीट झाला आहे, गरम झाला आहे टोप.
हां, असे वर झाकण.
हां, पातेलं म्हणजे गरम झालं.
आता 15 ते 20 मिनटं बघायचं नाही, त्याच्यावर दुसरं झाकण ठेवायचं
हां, 20 मिनटं. हे बघा.
असं. ह्या बघा आपला केक तयार झाला.
सुरी घालून तिथल्या काही समजेल ना.
हे बघा, सुरीला लागत नाही.
हां नाही, हां म्हणजे ते सगळं झालं, पक्का झालं. आता थोडा थंड व्हायला ठेवायला पाहिजे, गरम गरम नाही काढायचा.
हां,
हां, थंड होऊ दे.
साईडने.
थंड झाल्यानंतर काढून दाखवूया. हां हां, गॅस बंद.
आता गॅस बंद करते.
अर्धा तास झाला ना, अर्धा तास लागला.
अर्धा तास लागला. ह्या बघा, अर्धा तास मी या टोपवरती ठेवला होता.
हां, मग काहीच झालं नाही, करपलं नाही, काय नाही, काय नाही.
नाही नाही, काय कमी येतात.
हां,
असं ठेवलं तर भांडं करपत नाही, काय अजिबात करपत नाही.
करपत नाही का.
हे बघा तुम्ही, हे बघा.
हे बघा, तुम्हाला दाखवतो, यासाठी दाखवतो.
हां, हे मीठ पण तसंच आहे खाली आणि हे पातेलं पण टोप पण तसंच आहे, काय नाही.
टोप पण बघा किती क्लीन आहे बघा, पातेलं एकदम. हे बघा, आता आई कापून दाखवते.
हे बघा, केक तयार झाला आपला, भोपळ्याचा केक.
ते उचलून दाखव.
हे बघा. हां,
हां हां.
हे बघा, केक तयार झाला आपला.